शब्दाला मान देऊन आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल मी धन्यवाद आणि माझे सहकारी शरद दादा विखंडे उपसभापती माझ्या हजार खासदारसाठी माझ्यासोबत आहेत तसेच दुसरे सहकारी सावंत साहेब आहेत आणि विरोधी पक्षात राहून खरी बाजू मांडणारे आणि प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य करणारे धानके साहेब यांची आम्हाला नेहमीच मोलाची भूमिका बजावली त्यांनी नेहमीच नि, सहकार्य केले त्यांचाही आभार व्यक्त करतो तसेच सचिव साहेब आहेत त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलं आणि आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल परत एकदा धन्यवाद मानतो आणि आपण पुढे करतो समिती साधू द्या विनंतीला मान देऊन काही कालावधीमध्येच आपण या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत आणि आभार देखील मानतो आणि मुख्यतः गेल्या अनेक दिवसापासून जो विषय सोशल मीडियावरती चर्चेला जात होता आणि भावेश ठाकरेंनी काल रात्रीपासून जो सोशल मीडियावरती हो त्याचं मत प्रकट केलं आणि त्याला अनुषंगाने बरेचसे लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या आणि म्हणून कुठेतरी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मोजमाप करून कमेंट टाकत असतो मी त्या कमेंट पाहिल्या आणि मग आम्ही सर्व संचालक मंडळींनी ठरवलं की अशा प्रकारे सोशल मीडियावरती कृषी उत्पन्न बाजार समितीचं चर्चेला चल, चल, जाणं आणि आपल्या बद्दल शंका उपस्थित करून एक निगेटिव्हिटी तयार होणं ही बाब गंभीर आहे आणि त्याच अनुषंगाने मुख्य मुद्द्याला जो भावेश ठाकरेच्या संदर्भात होता आणि त्याला वाचा फोडण्यासाठी किंवा त्याला त्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणून या ठिकाणी आपण पत्रकार परिषद उपस्थित केली आहे सन्मान्य सभापती साहेब सकाळपासूनच कृषी पण बाजार समितीला होते आमच्या सोबत आमचे विरोधी पक्ष नेते सुनील धानके हे सुद्धा या ठिकाणी आले अनेक संचालक आले त्याचबरोबर शिवतेज सावंत हे सुद्धा सकाळपासून आहेत कारण हा विषय गंभीर आहे म्हणून या गंभीर विषयावरती तोडगा निघाला पाहिजे जेणेकरून ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती चर्चा केली जाते तिला कुठेतरी पूर्णविराम झाला पाहिजे अशाच अनुषंगाने या ठिकाणी आपण हे पत्र लक्ष काळजी आपणाला आपण एकदा या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर ते आपण उपस्थित करा तत्पूर्वी हे सर्व करत असताना आज सकाळपासूनच बावीसशे आमची चर्चा चालू होती सन्मान्य राज्या केंद्राचे पंचायत राज्यमंत्री माजी राज्यमंत्री कपित पाटील साहेब यांच्या मध्यस्थीने आणि मार्गदर्शनाखाली भावेश ठाकरेच्या गाण्यासंदर्भाचा विषय जवळ जवळ सुटलेला आहे आणि म्हणून भावेश ठाकरे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे आपण पुढे प्रश्न विचारल्यानंतर त्याची माहिती मी या ठिकाणी देईलच असं आपण सांग धन्यवाद तोडगा काय केलेला म्हणजे उपस्थित काय तोडगा खर तर गेल्या आठ दहा महिन्यापासून भावेश ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केला मी त्या गाल्यामध्ये माझा व्यवसाय करतो आणि तो मी भारी करून म्हणून त्या ठिकाणी आहे तर भविष्यात मला माझ्या व्यवसायासाठी गाला कायमस्वरूपी मिळायला पाहिजे माझा पोटा पाण्याचा व्यवसाय सुटला पाहिजे त्यांनी मागणी केली होती त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना दुसरा गाला आमच्या भाजप समित्या उपलब्ध करून दिला जातो त्यांनी मान्य केला नाही त्यानंतर त्यांना आपण दुसऱ्याकडे चांगल्या ठिकाणी जागा देखील उपलब्ध करून संचालक मंडळाच्या वडची संमती घेऊ आणि तसं त्यांचं पुनर्वसन करणार होतो सगळ्या बाबी आम्ही करत असताना त्याच्या मनामध्ये किंतू करून होतं म्हणून ते खासदार साहेबांच्याकडे माझे केंद्रीय मंत्री यांच्याकडे गेले त्यांनी आम्हाला बोलून म्हणून त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्या आणि आमच्यामध्ये जी चर्चा झाली ते आम्ही संदर्भात सांगितलं आणि त्यांनी सांगितलं त्याचं व्यवस्थापन करा म्हणून आम्ही काळामध्ये जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी गाडीची निर्मिती करू त्याचं व्यवस्थापन करू अर्थात ती बाब आमच्या मासिक मिटिंग मध्ये सगळ्यांच्या संबंधीने करू असं या ठिकाणी अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली आता जो सध्याचा गाल आहे त्यामध्ये भावेश ठाकरेचं जे दुकान <shranthye> तो देण्यात येणार आहे सध्याचा गाळा जो भावेश ठाकरे त्या ठिकाणी व्यवसाय करतो तो गाळा त्याला देण्यात येणार नसून दुसऱ्या ठिकाणी त्याला गाळा उभारणी करून त्या ठिकाणी देण्यात येईल जेणेकरून त्याचं दुकान चालेल अशा ठिकाणी त्या जग दुसऱ्या गाड्याची निर्मिती होत नाही तोपर्यंत त्यांनी त्याचा व्यवसाय कुठे जोपर्यंत दुसरा गाडा आम्ही बनवत नाही किंवा तयार होत नाही तोपर्यंत त्याला तो आपण जो ज्या गाड्यामध्ये तो व्यवसाय करतोय सध्या तो गाड्यामध्ये त्याला व्यवसाय करायचा पण त्याने मान्य केले शंभर टक्के फेमस आहे मासिक सभेमध्ये हा विषय जर आला तर सर्वांमती सहमती होईल का कारण विरोधी पक्ष नेते सुद्धा समोर आहेत त्याची बऱ्यापैकी आमची चर्चा झालेली आहे सर्वच संचालकांना विश्वासात घेऊन आणि भावेश ठाकरेचा विषय मार्गी लावायचा त्यासाठी या संदर्भात चर्चा झाली त्याच्यावर सर्वांचा मत एकमत आले अपवादात्मक एखादा म्हणून विरोध करत असेल पण माझ्या अंदाजी अठरा पैकी सतरा संचालकांचा तरी विरोध नाही त्यांचाही विषय मार्गी लागला पाहिजे आणि शहाचाही विषय मार्गी लागला पाहिजे अशा पद्ध पद्धतीने आम्ही भूमिका घेतलेली आहे अंदाजेत किती दिवसा दिवसापर्यंत जिथपर्यंत गाळाचं काम पूर्ण होत नाही तिथपर्यंत भावेश ठाकरे त्याच गाळ्यात व्यवसाय करते सिव्हिल वर्कचा विषय आहे त्यामुळे तो आपण आता कालावधी निश्चित करू शकतो हा जर विषय तुमचा मिळला त्याच्यासाठी एवढा आठात आठा का म्हणजे आता दोन तीन दिवस चालू हा जर तुमचा विषय मिटला भावीस तोच झाला माझाच होता आतापर्यंत नाही तो गाळाचा विषय जरी मागत होता तरी, तरी आपण त्याला पर्याय व्यवस्था केली होती मला तुम्ही जे म्हटले खरंतर त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आपण त्याची व्यवस्था केली होती तशा प्रकारचा ठराव देखील झालेला आहे की त्याची व्यवस्था आपण करायचा आहे आम्ही मुलातच जो काही सोशल मीडियावरती विषय चालू होता की मराठी माणसाला अन्याय होते किंवा आम्ही मराठी माणसाच्या शेतकऱ्याच्या विरोधात नाही ह्या बाजार समितीमध्ये आम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्याला फायदा शेतकऱ्याच्या मुलांना व्यवसाय म्हणूनच त्या गाण्याची निर्मिती केली परंतु व्यापारी देखील आपला बाजार समितीचा घटक आहे हे देखील विसरता कामा नये आणि म्हणून भावेशचा कुठेतरी ट्रॅक चुकला होता त्याला आम्ही सांगत होतो परंतु कदाचित त्याला आमची समजल्यापेक्षा केंद्रीय मंत्र्यांची समज जास्ती आवडलेली ते योग्य पण आहे रात्री चर्चेत असंही येत होत की भावेशला तिथे गाला मिळणं शक्यच नाही या पद्धतीचा जो सूर मिळत होता ना तो चुकीचा वाटत होता या संदर्भात असा आहे भावेशला जो दा दिलेला आहे असं बघितलं तर भावेश आणि बाजार समिती कुठेच लिंक लागत नाही आम्ही तुम्हाला जे बोललो त्या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठे लिंक लागलीच नव्हती कारण भावेश हा आमचा नाही आमच्या समितीच्या पटलावर नाहीच आहे आमच्या पटलावर शहाच पटलावर आहे आणि भावेश ना आम्ही स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने आम्ही त्याला सांगत होतो मी आम्ही आमची जवळजवळ सहा महिन्यापूर्वीची गोष्ट झाली गेली भावेशला गाळा देऊन टाका पण भावेशला ज्या ज्या ठिकाणी गाळा द्यायचा आम्ही त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा गाळा देत होतो भावेशने तो नाकारला त्याच्यानंतर परत आता आता पुन्हा सभापती उपसभापती त्याची कुठे व्यवस्था केलं तो गाळा नाकारला म्हणून सांगितलं स्पेशल आपण कुठं काय ते करून तरी पण त्याने ते नाकारलं असं जर सगळं नाकारलं असतं आता उद्या जर कोणी येईल आपला भूमिपुत्र जी आणि बोललो हा गा लावालाच पाहिजे

की भावेश भावेश ठाकरेशी भावेशांची जी दोघांशी बोलत सावती त्यांनी ही गोष्ट बाब बाब व्हॉट्सअपवर यायलाच नको होती ती आली का पहिली गोष्ट आहे आली ना ठीक आहे चांगलं विश्लेषण झालं तेही मान्य पण इथे काय झालं मराठी अमुक तमुक हे सगळं आता शाहचा साहेब इथे मराठीची बाजू घेतली जाईल आणि भूमिपुत्र येतोय भूमिपुत्र सगळेच आहेत ना जिथे ज्याला आम्ही गाळा देतो ना तो भूमिपुत्र आहे असल्याशिवाय त्याला गाळा देतच नाही तर आमच्या आमच्या तरतुदीमध्ये आमच्या मध्ये आणि दुसरी गोष्ट एक राहिली बाजार समिती हा ऍक्ट हा वेगळा आहे बाकी सहकारी संस्थांमध्ये जो ॲक्ट आहे त्याच्यापेक्षा हा वेगळा आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही गव्हर्नमेंटची आम्हाला निधी मिळत नाही काही काही लोकांना काय आँगे वाटतं का याच्यामध्ये काही निधी मिळतो काहीतरी आणतो ही सगळी व्यवस्था ही स्वयं स्वयत्ता आहे सगळी आणि ती सगळी आपण असे पद्धतीने करतो का आम्ही काय आज जरी उद्या जरी सभापती एखादा गुन्हा दाखल झाला दा। तो एकटा सभापतीवर गुन्हा दाखल होणार नाही तो अठरा जणांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे आमच्यातला एखादा संचालक उठून काहीतरी बोलतो कुठेतरी काहीतरी करतो तर त्याला त्यांनी समजावं त्याच्यावरही गुन्हा दाखल होणार आहे असं आहे उपसभा झाला म्हणजे आम्ही मोकळे नाही नाही ठीक आहे पण शासकीय त्या नियमानुसार तुम्हाला बाधित आहेत ना आहेत ना सर तुमचा एक संचालक डायरेक्ट तुमच्या अधिकाऱ्यांची व्हिडिओ ऑडिओ क्लिप डायरेक्टर सोशल मीडियावर टाकतोय आणि त्याच्यावरती चर्चा होते त्या संदर्भात काय त्याच्यावर तुम्हाला काही खऱ्या अर्थाने तज्ज्ञ संचालक आहे त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीची बदनामी होईल असा कुठेही करून आहे रक्षकच भक्षक आहे करून करून तो जर चुकीचा भागात असेल तर त्याला त्याचा प्राचित्य मिळेल दुसरी गोष्ट राहिली दुसरी गोष्ट कोणी सांगत नसेल का बाबा कृषी रक्षकच भक्षक आहे तर कोणी व्यापाऱ्यांनी सांगायचा सभापती उपसभापती का संचालक कोणाकडे आम्ही जर चहा पेलो असेल तर तुम्हाला जर दिला तर मी एक मिनिटात राजीमान घरी निघून जाईल दुसरं कोणी सांगायची व्यापाऱ्यांना वगैरे विचारायची गरज नाही तुमचा संचालकच बाकीच्या आम्ही जर भक्षक आहोत आम्ही जर कुठं भ्रष्टाचार केला असेल तो उजाडात आणला पाहिजे मी काय म्हणतो बोलू पण नका मुद्दा कसा आहे का तुमच्याच मासिक मध्ये तुमच्या संचालकांमध्ये तो विषय क्लिअर करा की संचालकांचा विषय असेल तर तो, तो, तो आपल्या मासिक आम्ही चर्चा आणि असं बोलणार साहेब माझा प्रश्न असा आहे रवीजींचा माझा आहे का न शहापूरमध्ये सोशल मीडियामध्ये बाजार समितीची नाहक बदनामी झाली मला पण माहिती सगळ्यांना माहिती आहे याच्यावर तुम्ही काय आवाहन करा बोला आता बोला आता तुमच्या विषयानंतर जर नवीन नवीन प्रश्न उपस्थित केलाय तो जर तसं बघितलं तर एकदम जास्त आहे का एखादा जर माणूस आमच्यातला संजलन राहून बाहेर काहीतरी बोलत असेल तर त्याच्यावर काय करत असेल तर असं आहे का आमच्या त्या ऍक्ट मध्ये पण आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता आम्ही काही बोलू शकत नाही तर सावाती उपसावाती त्याच्यावर तर हा का आणि अशी बंधणी जर बाधास वेगवेगळ्या तुम्ही जर संचालक आहात आणि बाहेर जाऊन जर वेगळं काय तुम्हाला बघा आता एखादा संचालक बोलेल मला हे त्याला आपली सगळी मुभा आहे दाखवायची पेपर सगळी बघायचा अधिकार आहे सगळं काही अधिकार आहे आणि तू बाहेर जाऊन तिकडनं पत्र देत असेल सचिवाला मला हे पेपर पाहिजे ते पेपर पेपर कसे झाले पाहिजे तुम्हाला सगळं मुभा आहे तुझाच आहे तूच त्या पाच वर्ष त्याचा मालक आहे तो तुला बाहेर जाऊन बोलण्याची गरजच नाही तुमच्या भाडे तत्वामध्ये जे गाडी दिले जातात त्याचं काहीतरी अग्रिमेंट असेल ना किती वर्ष दिला जातोय साधारण तीन वर्षाचा तीन वर्षानंतर कोणा केलं जात आहे पण तीस वर्षे एक ज्या त्याला व्यापारी व्यापारी तीस वर्षापर्यंत वापरू शकतो तर त्याने भाडा व्यवस्थित दिला त्याचं हे चांगलं असेल तर तीस वर्षापर्यंत तो काही करू शकतो फोटो येत नाही देताच येत नाही कोणाला पण त्याने दिला होता म्हणून त्याच्यावर कारवाई केली ना आम्ही त्याने आव्हान काय करायला तालुक्याची बदनामी झाली बाजार समितीच्या बाबतीत आणि नेते आणि तुम्ही एकत्र बसलेला चांगली बाब बाब आहे आहे याबद्दल चांगलीच परंतु बदनामी झाली त्याचं काय मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की विषयाचा पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठेतरी बोलणे ही गोष्ट बरोबर नाही तरी हात जोडून सर्वांना विनंती आहे या विषयाची परिपूर्ण माहिती घ्या आणि जर चुकत असं नक्की बोला आम्ही नक्की त्याच्यात सुधारणा करू पण चुकत नसेल तर कोणी बोलू नये ही मी विनंती करतो आज शाह काय केली आज शाह आणि भावेश ठाकरे वाद चालू होता मग आज शाहवर तुम्ही आता पण कारवाई काने नाही केली शहा कोण भाडे करून ठेवला आणि भाडा वसूल करतो आणि तो डबल विचार भाडे करून ठेवायची आपल्याकडं कर्तृत्व आहे भावेश ठाकरेने सहा वर्षांपूर्वी हा गाळा त्यांच्याकडनं घेतला होता त्यावेळेला आम्ही सभापती नव्हतो पण मी त्या संचालक मंडळात होतो भावेश आणि त्याचा अग्रीमेंट काय झाला तो आम्हाला माहित नाही आम्ही शहाला ला गाळा दिला होता आणि शहाचा हा व्यवसाय असा समजूनच आम्ही भावेश काय करतोय त्याच्याशी आम्हाला कुठल्या प्रकारचा काही घेणं दिलं नव्हतं कारण आम्ही बावीस बावीसला काळ दिलेला नाही तो काळ दिला होता शाळाच पण नाही त्यामुळे तो विषय जे आता बावीसचा विषय कधी आला त्यांचा भाड्यावर काहीतरी वाद झाला भाड्यावर काहीतरी वाद झाला आणि ज्या वेळेला बावीसला तो काढायला लागला त्या वेळेला त्या चेअरमन साहेब ऐका ना एक मिनिट ना विषय मिटलाय ना तर संपून टाका तुम्ही पत्रकार परिषद जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याला भावेश ठाकरेला आम्ही या ठिकाणी यासाठी बोलवलंय तर ते उत्तर त्याच्यात तोंडाला उत्तर आहेत ना संत शहरमध्ये अजून काही वेगळंच व्हाय परत वाद

अरे जे बोला काल सोशल मीडियावर झालेले चर्चेत आज तुमचं समाधान झालंय का होय आज माझी केंद्रीय मंत्री होते कपिल पाटील यांच्या मध्यस्थी नंतर बाजार बाजार समिती आणि माझ्या मध्ये चालू असलेला जो वाद होता त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळाला